कोकण महोत्सवाचा भव्य दिव्य गेट बनलेला आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा, भव्य दिव्य गेट बनलेला आहे कोकण महोत्सवाचा. स्टॉल लावले, खेळण्याचे पुन्हा स्टॉल लागले, खेळण्याचे पुन्हा स्टॉल आपल्या चॅनल दाखवतो बघा. दाखवतो बघा, भव्य दिव्य गेट कोकण महोत्सव, कोकणाचा वारसा आपल्या चॅनल दाखवतो बघा, कोकणाचा वारसा. फायर पान, ते पानाचे स्टॉल आहे, कपड्यांचे स्टॉल, खेळणे बिलण्याचे स्टॉल लावले ते आपल्या चॅनल दाखवतो बघा. हे बघा, इथे शिल्प बिल्प ठेवले तिथे, लेडीज क्लिप, लोणचे लोणचे स्टॉल लावले आपल्या चॅनल दाखवता. लोणचे स्टॉल, लोणचे लोणचे स्टॉल लावले आपल्या चॅनल दाखवतो बघा. लोणचे स्टॉल कितीपासून प्राईज आहे दादा? प्राईज कितीपासून आहे? हे सर्व वेगळे वेगळे भाव आहे ना. कितना प्राईज आहे? अलग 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 कितीपासून आहे? कितीपासून आहे? वेगळे वेगळे टाईपचे लोणचे आहेत ते आपल्या चॅनल दाखवतो बघा. हँडमेड ज्वेलरी, काय काय ज्वेलरीमध्ये काय काय?
संकल्प कलेक्शनचं नाव आहे माझं. इमिटेशन ज्वेलरी आहे.
हँडमेड ज्वेलरी.
मंगळसूत्राचे डिझाईन आहे.
हे बघा, इथे ज्वेलरी, ज्वेलरीमध्ये सर्व टाईपची ज्वेलरी दाखवलं आपल्या चॅनल दाखवलं. हँडमेड ज्वेलरी पण ठेवले यांनी. आपल्या चॅनल दाखवलं बघा. गोल्यांची दुकानं, गोले पिले ठेवले. पॉपकॉर्न बिपकॉर्नची दुकान आहे ते आजूबाजूलाच पॉपकॉर्नची दुकानं. काय काय जरा सांगा.
माझ्याकडे इमिटेशन ज्वेलरी मंगळसूत्र आहेत, गोल्डन हार हार आहेत, तन्मणीचे नेकलेस आहेत, बांगड्या आहेत, बेंटेक्सच्या बांगड्या आहेत, शॉर्ट मंगळसूत्र आहेत, मोत्यांचे दागिने आहेत, गजरे आहेत, बीडच्या माळा आहेत, गोवाच्या माळा आहेत.
हँडमेड ज्वेलरी. हँडमेड ज्वेलरी. नक्की विजिटिंग करा. उद्याचे दिवस लास्ट आहे, आपल्याला यायला उशिराला. नक्की विजिटिंग करा. पण लेडीज क्लिप, सर्व क्लिपाचे ज्वेलरी आहे. लहान मुलांची खेळण्याची वस्तू बघा इथे, गाडी विरी सर्व ठेवले तिथे. गाड्याचे स्टॉल आहे इथे ठेवले बघा. ते लहान मुलांची पेन्सिलपासून ते शॉर्पनरपर्यंत इथे स्टॉल आहे. नक्की विजिटिंग करा, 4 दिवसात नक्की विजिटिंग करा. बघा, कोकणातले मसाले विसाले इथे, कोकणाचं काजा बिजा ठेवलं, कोकम ठेवलं आहे, पोहे ठेवले तिथे, हे ठेवले बघा. आपल्या चॅनल दाखवतो बघा सर्व कोकणातले पदार्थ. काय काय तुझ्याकडे दादा?
मालवणी मसाला.
मालवणी मसाले ठेवले बघा. मालवणी कोकण मसाला, मालवणी मसाला, सर्व त्याचे मसाले दाखवले आपल्या चॅनल दाखवतो बघा. काय काय आणि कोकममध्ये काय आहे?
कोकम आला बिला ठेवले बघा इथे. मसाले सर्व टाईपचे मसाले ठेवले आपल्या चॅनल दाखव बघा. कितीपासून चालू आहे दादा?
ते 60 रुपयाला आहे.
60 रुपयाला आहे. आणि की?
हे 50 रुपये.
50 रुपयाला. आणि की?
लाडू 80 रुपये.
100 रुपये. चांगलं क्वालिटीले. नक्की विजिट करा. स्टॉलमध्ये काय काय पापडमध्ये तुमच्याकडे दादा?
पापडामध्ये व्हरायटीज व्हरायटी.
व्हरायटी भरपूर आहे. सांडगे पण ठेवले त्यांनी, सांडगे टाईप ठेवले बघा.
बटाटा.
बटाटा, सर्व तांदूळ जे ते सर्व फॅसिलिटी दाखवले. नक्की विजिटिंग करा या. Stall number 2 stall. Sweet corner ते बघा इथे. अबे कोकणा पदार्थाचे पूर्ण मसाले इथे ठेवले, मसाले पिठं बिठं ठेवलेत कोकणातले सर्व पदार्थाचे. कोलम बिलम ठेवले बघा, आपल्या चॅनल दाखवत आहे. नक्की उद्या विजिट करा. चांगले कोकण महोत्सव लागलेला आहे, आपल्या चॅनल दाखवा बघा. सुंदर सुंदर कोकण महोत्सवमध्ये सर्व आवले बिवले ठेवले बघा, इथे ठेवले, सर्व ठेवलेत बघा. काय काय तुमच्याकडे दादा, काय काय मसाले? मच्छीचा मसाला कसला कसला?
मच्छी मसाला आहे, संडे स्पेशल आहे, मालवणी मसाला आहे, मालवणी कुळीत पीठ आहे, आंबोळी पीठ, घावन पीठ, वडे पीठ, गावठी हळद, लसूण चटणी आहे.
आणि काय आहे?
चटणी आहे. ते कोंबडी वडे पीठ.
कोंबडे वडे.
स्पेशल.
बेसन आणि की?
हे घावन पीठ आहे.
गावन पेठ आहे. नक्की विजिट करा 4 दिवसात.
कोकम सरबत आहे.
कोकम सरबत पण ठेवले दादानी. कोकमचे सर्व टाईपचे पदार्थ ठेवले बघा कोकणातले. नक्की विजिट करा. ठेवले सोपची पूर्ण वस्तू ठेवले लहानपणाच्या हातून म्हणून. हे बघा, सोप बीप ठेवलेत लहानपणाच्या हातून. कोकणातले मसाले, काजू बदाम यानी की मच्छी मसाला, कोकण मसाला हे आपल्या चॅनल दाखवतो बघा. हे बघा, इथे सर्व मसाले दाखवलेत आणि इथे मालवणी मसाला बिसाला ठेवलेत बघा. हेल्मेट ज्वेलरी आपल्या चॅनलवर दाखवलं बघा. हेल्मेट ज्वेलरी, हेल्मेट ज्वेलरी. काय काय तुमच्या ज्वेलरीमध्ये? सांगा ना जरा. ज्वेलरीमध्ये सर्व टाईपचे ज्वेलरी ठेवलेत. ज्वेलरीमध्ये काय काय आहे जरा सांगा. हे बांगड्यात. हां, चालेल. मसाले, मसाल्याचे वस्तू ठेवलेत. गावठी गाव कोकणातले सर्व पदार्थ सर्व ठेवलेत. कोकणातले पदार्थ आपल्या चॅनल दाखवत बघा. एकदम सुंदर सुंदर ते कोकणातले सर्व पदार्थ इथे भेटणार तुम्हाला. नक्की विजिट करा 4 दिवसात, नक्की विजिट करा. ते बघा वस्तू ठेवली, काजा बिजा ठेवलेली, काजा बिजा, काजा बिजा कोकणातले.
हॅलो मावशी, तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
हा.
तुमच्याकडे काय काय जरा सांगा. कोकणातले पदार्थ.
दुकानाची ऍड करा. काय काय
मिरची पण इथे तुलेत.
सर्व आहेत कोकणातले.
कोकणातले पदार्थ बघा, आपल्या चॅनल दाखवा बघा.
कोकम सरबत.
कोकण सर्व.
मालवणी मसाला, पिठी, वडापीठ, कोकम, आवळा सरबत, आवळा कॅन्डी, लाडू आहेत, बेसन लाडू, मेथी लाडू, डिंक लाडू.
नक्की विजिटिंग करा दुकान. स्टॉल नंबरला येऊन नक्की विजिटिंग करा 4 दिवसात. वाल्यांच्या पण इथे स्टॉल लावले LIC वाल्यांचं. हे बघा, LICचं काय काय तुमच्याकडे LICमध्ये? जीवन विमा.
जे एजंट आहेत, नवीन एजन्सी घेऊ शकतात.
हां.
जे बेरोजगार आहेत, तरुणी आहेत, तरुण आहेत, ते एजन्सी घेऊन त्यांचा business part time, full time करू शकतात.
Thank you. काय काय मावशी तुमच्याकडे लोणच्यामध्ये काय काय जरा सांगा लोणच्यामध्ये.
हे बघा, हे मुरंबा आहे, तुंदा आहे, आंबुशी आहे, लिंबू आहे, मिरची आहे, करवंद आहे.
आंबूशी.
आंब्याचं मिक्समध्ये आहे, तो आंब्याचा आहे, तो आंब्याचा आहे, चटणी आहे, लसूण चटणी आहे, चिंच चटणी आहे, घाटी मसाला आहे.
सर्व टाईपचे लोणचे ठेवले तिथे मावशीने.
कोणता का?
कुर्ते आहेत. हे शॉर्ट साईज आहे, लॉंग साईजमध्ये पण आहे. लॉंग साईजमध्ये आहे सगळे मॅट्स आहेत. त्याच्यानंतर अशा टाईपचे माझ्याकडे वन पीस पण आहेत. ते बॅक साईडला सगळे वन पीस लावले, वन पीस आणि गाऊन सगळे तसे. त्याच्यानंतर माझ्याकडे कॉट सेट पण आहे. हा फर्स्ट कॉट सेट आहे. त्याच्यानंतर 200 ते 300च्या रेंजचे कुर्तीज आहेत, ट्रॅक पॅन्ट आहेत, 100च्या रेंजचे सगळे टी शर्ट्स वगैरे आहेत, लूज ट्रॅक पॅन्ट पण आहे. आणि बॉईज लोकांसाठी फक्त कोट आहेत, 12 कोट आहेत त्याच्यातला.
Thank you ma'am. कावणीमध्ये कसले त्याचे कावणे? तांदळाच्या पिठाचे कावणे. हे बघा, हे मावशी बनव उत्तप्पे, उत्तप्पे बनवतात मावशी, उत्तप्पा. आयुर्वेदिक औषध वनस्पती ठेवलेत. आयुर्वेदिक वनस्पतीचं साहित्य इथे ठेवलेत. नक्की विजिटिंग करा 4 दिवस. या सगळे खेळण्याची वस्तू आहे, खेळण्याची. स्टॉल नक्की विजिट करा 4 दिवसात. पापड विपर, लोणचे पापड, पापड, ओनली वन पापड स्टॉल लावले. इथे स्टॉल लावलेत, कपड्यांचे स्टॉल. काय काय तुमच्याकडे मॅडम? नमस्कार मॅम.
इथे ना स्लिंग बॅग्स वगैरे, ब्रेसलेट्स आहेत मुलांसाठी. हे युनिक आता आलेले आहेत, नवीन ट्रेंड आता चालू आहे. 30 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
नवीन
आणि पर्सेस वगैरे 150 रुपयापासून ते 350 पर्यंत.
आणि ड्रेस वेगळे का हे?
हो, गाऊन येते.
राऊंड. हे बघा, यांच्याकडे राऊंड चांगले टाईपचे राऊंड आहे. आपल्या चॅनल दाखवते बघा. 250पासून ते 350पर्यंत आहे. बघा ना, नक्की विजिट करा.
चिकन वडापाव आहे. चिकनचे प्रकार आहे. कितीपासून प्राईज आहे?
चिकन वडापाव आहे तो 30 रुपयाला आहे. चिकन समोसा सिंगल आहे तो 25 रुपयाला आहे.
आहे का आता तयार?
वडे आहेत तयार, समोसा
हे बघा, इथे बनवलं मावशीने बनवून ठेवलं बघा. चिकन शेवरे फेमस आहे यांचे, फेमस, सर्व फेमस आहे वडापाव.
खूप खूप या 2-3 दिवसात खूप फेमस.
नक्की विजिटिंग करा, 2 दिवसातच आहे. आपल्याला उशीर झाला म्हणून बघा. लाडू,
नवधान्य, ओट्स, बिस्किट, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या
आणि हे सर्व आहे. आणि यांच्याकडे काय आहे? तुमच्याकडे काय आहे मावशी? फ्लावरच्या सर्व टाईपचे इथे फ्लावर्सचे ठेवले तिथे फ्लावर्सचं. नक्की ते डिशेस बनतात तिथे बघा. आलू वडे बनवतात मावशी. काय काय बनवतात तुमच्याकडे मॅडम?
आता सध्या अळूवडी आहे.
हा, नाही नॉनव्हेजमध्ये काय नाही?
नॉनव्हेजमध्ये चिकन किमा आहे, वजडी आहे, जवळा पाव, चिकन तंदूर टिक्का आहे, अजून व्हायची आहे ती
बनवायचं चाललं आहे अजून, तयारी चालू आहे बघा.
तयारी चालू आहे.
आपल्या चॅनल दाखवा बघा. हे सर्व चिकनचे प्रकार आपल्या चॅनल दाखवा बघा. चिकनचे प्रकार,
कोथिंबीर वडी आहे, ब्रेड रोल आहे, घावणे चटणी आहे, मोदक आहे.
कोथिंबीर वडे,
ज्यूसमध्ये आज शेवया आहेत गोड रसातल्या.
हे बघा इथे पाणीपुरी, शेवपुरी पण ठेवली इथे. शेवपुरी पण आहे ना?
नाही, फक्त पाणीपुरी. हा, आणि ब्रेड रोल आहे, कोथिंबीर वडी आहे.
पाणीपुरी ओनली पाणीपुरी, ब्रेड रोल आहे.
इथे ऑन बघा.
हा पाया सूप आहे, चिकन मोमोज आहे, मोमोज आहे, हे मोमोज आहेत.
हां, आणि हे काय मोमोज. आणि हे काय सूप आहे, पाया सूप, पाया सूप.
हे सूप आहे. हा पाया सूप. चिकन वडापाव अजून बनले नाहीत.
काय काय तुमच्याकडे?
चॉकलेट वापर
चॉकलेट मोमोज ठेवले तिथे.
जवला आहे, कलेजी, वजरी, मटन किमा.
हे बघा जेवला इथे जेवला आहे 120 पासून आहे, 400 रुपये.
कलेजी, वजरी, मटन किमा, चिकन किमा, सुकं चिकन.
मटन किमा, चिकन किमा, हे नॉनव्हेज प्रकारचे सर्व थाली इथे ठेवलेत मावशी दादानी.
हे चिकन थाली, चिकन थाली, हे चिकन कोंबडी वडे, हे वडे प्लेट, हे काय आपल्या काळा वाटाणा उसळ, काय काळा वाटाणा काजूगर उसळ, आंबोळी चटणी.
चिकन थाली. हां, यांच्याकडे चांगल्या क्वालिटीतले चिकन बरे भेटतात. आपण परेला पण बघितलं हे स्टॉल. आता इथे पण आपण भांडूपला बघते आपल्या चॅनलवर बघा.
सागर किनारा गोंडाकर यांच्याकडे नक्की विजिट करा. उद्याचा दिवस लास्ट आपल्याला यायला उशीर झाला. बघा, चांगल्या क्वालिटीले नॉनव्हेज प्रकारे ते भेटते आपल्या चॅनलवर. बघा, ते चांगल्या क्वालिटीले नॉनव्हेज प्रकारे ते. दादा, तुमच्याकडे काय काय जरा सांगा. दादा, तुमच्याकडे काय काय जरा
सांगतो पाणी.
तेवढंच आहे.
आणि कॉन्टी डॉग.
इथे लहान मुलांची खेळण्याची वस्तू पण आहे. कोणता आकाश पाळणा पण ठेवलं इथे. आणि इथे लहान मुलांची खेळण्याची रिक्षा बघा, रिक्षा पण इथे ठेवले. सर्व टाईपचे इथे खेळणे ठेवले. आपल्या चॅनल दाखवता पंधरा नगरलाच आहे, पंधरा नगरलाच आहे. नक्की विजिट करा 4 दिवसात. उद्याचे दिवस लास्ट, आपल्याला उशीर झाला. 5 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत आहे एक्झिबिशन. हे नक्की विजिट करा. उद्या दिवस लास्ट आहे. नक्की फूड ठेवलेलं आहे चायनीज फूड. आणि ते लहान मुलांचे खेळणे बिलणे व्यवस्थित ठेवले, खेळणे बिलणे ठेवले. आपल्या चॅनल दाखवा, खेळणे बिलणे ठेवले लहान मुलांची खेळणी वस्तू. गोले बिले ठेवलेत बघा, आपल्या चॅनल दाखवा बघा. हे की नाही बाय डिश की नाही काय डिश? हां, 60 रुपये. सर्व वस्तू वेगवेगळ्या किंमत आहे. 60-70 रुपये किंमत आहे. आपल्या चॅनल दाखवा बघा. ठेवले तिथे विक्रीला. ह्याच्यामध्ये कोण करायला ठेवले काय किती प्राईज आहे? पापड आणि बिस्किट लहान मुलांच्या हातून म्हणून बघा इथे ठेवले. काय काय किती प्राईज आहे इथे याची?
60ला एक पॅकेट, 100ला दोन आहे, कोणते पण घेऊ शकता.
100 वेगवेगळे. नक्की विजिटिंग करा. उपवासच्या वस्तू ठेवले.
चांगले एवढे चांगले आले तर मासे.